नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जशी मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे तशी पश्चिम महाराष्ट्राची राजधानी सांगली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याचं कारण असं आहे की सांगलीमध्ये हळद, बेदाणे, द्राक्ष आणि इतर अनेक पिके आणि उत्पादन याचं फार मोठ्या प्रमाणात उत्पन्न होऊन ते पूर्ण जगभरात पाठवले जातात आणि यामध्ये सर्व वाहतुकीची साधने जसे ट्रक, टेम्पो आणि रेल्वे या माध्यमातून हे सर्व आवागमन होत असतं. परंतु सांगलीजवळच मिरज रेल्वे जंक्शन असल्यामुळे सांगली रेल्वे स्टेशनला दुय्यम वागणूक मिळत असल्याचं दिसून येते. सांगली आणि आसपासच्या परिसरातील लोकांना आपल्याला कुठेही जायचं झालं तर त्यांना मिरज गाठावं लागतं आणि ते स्वाभाविकच आहे, का तर मिरज जंक्शन आहे. परंतु आता जोड रेल्वे स्टेशनमुळे सांगली रेल्वे स्टेशनला परत सोन्याचे दिवस येणार आहेत. सोन्याचे दिवस म्हणजे ज्या ठिकाणी जंक्शन आहे त्याच्यापासून फक्त सहा किलोमीटरवर सांगली रेल्वे स्टेशन असल्यामुळे सांगलीवरून सुद्धा पूर्ण जगात कनेक्टिव्हिटी आणि गाड्या थांबण्याची प्रक्रिया आता थोड्या दिवसात सुरू होणार आहे. त्यासाठी रेल्वेने चांगलं पाऊल उचललेलं आहे. त्याच्यासाठीच रेल्वे स्वतः आता मोठमोठे पार्किंग आणि मोठमोठ्या कमानी उभारून लोकांना आकर्षित करण्यासाठी सुधारणा करत असल्याचं दिसून येते आणि ही सुधारणा आता सांगलीमध्ये निश्चितपणाने होईल. सांगलीचा मार्केट यार्डचा व्यापाऱ्यांचा, नागरिकांचा निश्चित फायदा होणार आहे हे नक्की. LOKSANDESH NEWSसाठी पियुष भाटे यांचा रिपोर्ट.